नमस्कार. आज आपण पाहणार आहोत ब्रिटिश काळामधील प्राथमिक शिक्षण. ब्रिटिशांच्या काळामध्ये प्राथमिक शिक्षणाचा विकास कसा झाला, त्यासाठी ब्रिटिशांनी काय प्रयत्न केले हे आपण आज पाहणार आहोत. तर ब्रिटिश काळामध्ये नक्की प्राथमिक शिक्षण हे सुरू कसं झालं आणि ते कशा पद्धतीने वाढलं? तर पहा, ब्रिटिश काळामधील प्राथमिक शिक्षण याच्यामध्ये 1913चा सनदी कायदा, म्हणजे 1913 नाही तर 1813चा सनदी कायदा उल्लेख केल्याप्रमाणे भारतामध्ये तीन प्रकारच्या प्राथमिक शाळा अस्तित्वात आल्या. या अस्तित्वात आल्या त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्राथमिक शाळा होत्या? तर त्यामध्ये प्राथमिक शाळा होत्या ज्या 1813मध्ये याच्यामध्ये आला सनदी कायदा जो आला त्यामध्ये ज्या प्राथमिक शाळा अस्तित्वात आल्या त्यामध्ये तीन प्रकारच्या होत्या. त्याच्यामध्ये पहिली होती मिशनरी शाळा, दुसरी मिशनऱ्यांनी जी कडून स्फूर्ती घेऊन काही भारतीय संस्थानिकांनी चालवलेल्या खाजगी शाळा, म्हणजे मिशनऱ्यांनी सुरू केलेल्या शाळा, त्याचबरोबर त्यांच्याकडून स्फूर्ती घेऊन भारतीयांनी सुरू केलेल्या शाळा आणि सरकारने उघडलेल्या प्राथमिक शाळा. तर शिक्षणाची भाषा, मिशनऱ्यांनी जरी सुरुवातीला इतर देशीय भाषांमध्ये शिक्षण देण्यास सुरुवात केली असली, म्हणजे जे जे स्थानिक पातळीवर जी भाषा असेल त्या भाषेमध्ये शिक्षण देण्यास सुरुवात जरी केली असली तरी हळूहळू भारतीय शिक्षणाचं माध्यम ही इंग्रजी भाषा असावं असं जोरदार आग्रह धरण्यात आला. चार्ल्स ग्रॅव्ह यांनी हा विचार 1792 साली मांडला आणि त्यातूनच 1813मध्ये ईस्ट इंडिया कंपनीसाठी जो सनदी कायदा अस्तित्वात आला, संमत झाला, त्यानुसार त्यांच्या ताब्यातील मुलखातील प्रजेच्या शिक्षणाची जबाबदारी ही कंपनीवर निश्चित करण्यात आली आणि हळूहळू त्याचं माध्यमसुद्धा इंग्रजी झालं. आणि हे विचार मांडला तो चार्ल्स ग्रॅव्ह यांनी. अर्थातच या कायद्यानं भारतीय शिक्षणाचं माध्यम मूळ पौरोहित्य भाषा असावं की इंग्रजी भाषा असावं हा जो वाद 10 ते 15 वर्ष भारतात रंगला होता त्यालाच पाश्चात्य विरुद्ध पौरोहित्यवादी विचारधारा असं म्हटलं जातं. यामध्ये सर्वात महत्त्वाचं योगदान दिलं तो माणूस होता लॉर्ड मॅकॉले. या गव्हर्नर जनरल विल्यम बेंटिंगचा सल्लागार म्हणून मॅकोलेचं भारतामध्ये आगमन झालं आणि हा विल्यम बेंटिंगचा सल्लागार म्हणून मॅकोले हा भारतामध्ये आला. तर याने मॅकोलेने काही जी सुधारणा किंवा ज्या काही शिफारशी केला त्याला मॅकोले मिनिट्स असं म्हटलं जातं. त्या मॅकोलेचे मिनिट्स म्हणजे काय, तर सर्व लोकशिक्षण पद्धतींचा मॅकोलेने बारकाईने अभ्यास केला आणि भारतीय शिक्षणाविषयी त्यानं आपली मतं मांडली. त्यानं ज्या मतं मांडली ते आपले मतं त्याने ज्या खलित्याद्वारे 1835 साली लॉर्ड बेंटिंक यांच्याकडे पाठवलं त्यालाच मॅकोलेचे मिनिट्स असं म्हटलं जातं. त्यात त्यांनी प्राधान्याने शाळांमधून आधुनिक आणि प्रगत अशा पाश्चिमात्य साहित्याचं आणि ज्ञानविज्ञानाचं शिक्षण द्यावं, ते इंग्रजीमधून देण्यात यावं असंही आग्रही मत या मॅकोलेनं मांडलं. तसंच मॅकोलेने भारतीयांच्या शारीरिक मानसिक स्वास्थ्यासाठी जे चांगलं शिक्षण होतं देण्याची जबाबदारी ही इंग्लंडची, इंग्लंड सरकारची असं ठासून सांगितलं होतं की जी ब्रिटिश सत्ता भारतामध्ये राज्य करते त्यांनी या भारतीयांना शिक्षण देण्याचं हे काम, ही जबाबदारी हे इंग्लंडचीच आहे, हे मॅकोलेने सांगितलं होतं. मॅकोलेच्या मिनिट्समुळे भारतीय शिक्षणामध्ये काही बदल झाले. शिक्षणाची जबाबदारी हे शासनाचं महत्त्वपूर्ण कर्तव्य आहे. मॅकोलेने सांगितलं की येथील जनतेला किंवा शिक्षण देण्याची जबाबदारी ही शासनाचं कर्तव्य आहे. शिक्षणामध्ये उच्च नीचता निरपेक्ष असावं. जे शिक्षण आपण देणार आहोत ते उच्च आणि नीच न बांधता सगळ्यांना ते व्यवस्थित सारखं समान पद्धतीने देण्यात यावं. पालकांच्या आर्थिक परिस्थितीचा शिक्षण घेण्याशी संबंध असू नये, हे मॅकोलेचं मत होतं. योग्यतेनुसार शिक्षण देण्यात यावं. समान शिक्षण असल्यास समान प्रतिष्ठा, सामाजिक न्यायाचं तत्व हे मॅकोलेने सांगितलं. औपचारिक शिक्षणाचा आकृतीबंध निश्चित करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलं. तसंच शिक्षणाचं स्तरीकरण करण्यात मॅकोलेला यश आलं. हे सगळे मॅकोलेचे विचार होते. त्यानं जो मसुदा पाठवला विल्यम बेंटिंगला त्याच्यामध्ये त्याने काही सांगितलं होतं लॉर्ड मॅकोले. त्याचे काही जसे चांगले विचार होते तसेच काही त्याचे आतताई पण विचार होते भारतीय शिक्षणाबाबत, जसे की पौरात्य संपूर्ण वाईट आणि पाश्चात्य तेवढं चांगलं, जे काही चांगलं आहे ते फक्त पाश्चात्य, पौरात्य भारतीयांची पद्धती किंवा त्यांची संस्कृती अतिशय वाईट आहे. शिक्षणात मातृभाषा आणि देशी भाषा यांना महत्त्व मॅकॉलेने नाकारलं. त्यांना सांगितलं महत्त्व मातृभाषेमध्ये शिक्षण देता येणार नाही किंवा देशी भाषेमध्ये नाही, शिक्षण हे फक्त इंग्रजी भाषेमध्येच आणि तेही आमच्याच भाषेमध्ये दिलं जाईल असंही त्यांनी सांगितलं. देशी भाषेचं आणि मातृभाषेचं महत्त्व मॅकॉलेने नाकारलं. भारताच्या सांस्कृतिक प्रगतीला त्यांना हीन लेखलं. मिशनऱ्यांच्या मताला झुकतं माप दिलं. मिशनऱ्या सांगतील त्याप्रमाणे त्यानं त्यांच्या मिशनऱ्या धार्जिनं धोरण शिक्षणासंबंधात अवलंबलं. पाझरता सिद्धांताचा केलेला पुरस्कार हा सुद्धा ह्या मॅकोलेच्या काही चुकीच्या किंवा आतताई बाबी होत्या ज्या भारतीयांना आवडल्या नाहीत. धन्यवाद.